समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला विशेष संधी प्राप्त होणार आहे, व्यक्तिमत्व कसं असणार आहे, या संपूर्ण महिनाभर तुम्हाला परिश्रमाला फळ प्राप्त होईल का, ही पण माहिती घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्वामी तुमचे बुधदेव होता, ज्यांचं गोचर रवियुक्त पंचम स्थानातनं होतंय. केंद्राचे स्वामी पंचमातनं त्रिकोणातनं गोचर करतायत. रवी बुधाचा बुधादित्य योग होतोय, त्यामुळे नक्कीच तुम्हाला स्वतःला आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात प्राप्त झालेला दिसून येणार आहे. तुमच्या स्वतःमध्ये एक विलक्षण बदल, परिवर्तन झालेला दिसून येणार आहे. काही गोष्टींसाठी तुम्ही सातत्याने टेन्शनमध्ये होता, त्या टेन्शनमध्ये असल्यामुळे तुमच्या स्वतःवरती तुम्ही काही काम करू शकत नव्हता, स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये काही परिवर्तन करू शकत नव्हता. आता ते परिवर्तन होऊ शकतं आणि तुम्ही स्वतः ते करणार आहात. अशा पद्धतीने हा संपूर्ण महिना दिसून येत आहे. राशीपत्रिकेतील धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावरून आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने या ठिकाणी येणारी कर्क राशी, या ठिकाणी गुरुदेवांचं गोचर होत आहे. अठरा ऑक्टोबर नंतर गुरुदेव या धनस्थानात आल्यानंतर तुम्हाला कुटुंबाचं सौख्य प्रदान करून देतील, मोठ्या गुंतवणुकीचे योग आणतील आणि त्याचबरोबर नेत्रविकार किंवा कर्ण चिकित्सा वारंवार तुम्हाला करावी लागत होती तर त्यातनं सुद्धा तुम्ही आता बाहेर पडू शकणार आहात. राशीपत्रिकेतील तृतीय स्थानावरून आपण परिश्रम, पराक्रम आणि छोट्याखानी प्रवासाचे योग पाहतो. सिंह राशी या ठिकाणी केतुदेव उपस्थित आहेत, त्यामुळे तुम्हाला प्रवासामध्ये थोड्याशा अडचणी येत असतील, सातत्याने प्रवास घडतोय पण प्रवासामध्ये दगदग होतीये, तब्येत खराब होतीये, अशा काही तक्रारी होत असतील, पण या महिन्यामध्ये त्या तक्रारीमधनं सुद्धा तुम्ही बाहेर येऊ शकता. प्रवास उत्तम होणं, प्रवासामध्ये प्रवासाचा आनंद घेता येणं असे शुभ संकेत येतील. आणि याचबरोबर तुम्हाला तुमच्या शिक्षणानिमित्त किंवा काहीतरी नाविन्य तुमच्या व्यवसायामध्ये आणायचंय त्या संदर्भातील माहिती गोळा करायची आहे म्हणून प्रवास वारंवार होऊ शकतो. याचबरोबर शिक्षण घेणाऱ्या वर्गाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे. तुमच्या शिक्षणामध्ये शैक्षणिक प्रगती झालेली दिसून येणार आहे. नवीन काही शिकायचं असेल या महिन्यात ऍडमिशन करा, त्यासाठी सुद्धा अतिशय शुभ संकेताचा महिना आहे. तुम्ही लॉ किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये शिक्षण घेताय, तुमच्यासाठी सुद्धा अतिशय शुभ ग्रहमान आहे. तुम्ही जज किंवा वकिली या संदर्भातील शिक्षण घेताय आणि त्या संदर्भातील परीक्षा देताय, त्याचबरोबर एमपीएससी युपीएससी संदर्भातील परीक्षा देताय, तर तुमच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना अभ्यासपूर्ण असणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही या दरम्यान केलेला अभ्यास तुमच्या कायमस्वरूपी स्मरणात राहू शकतो आणि तुमच्या गुणांमध्ये वाढ करून देणारी स्थिती निर्माण करून देऊ शकतो. त्यामुळे हा महिना किती विशेष आहे अभ्यास करणाऱ्या वर्गाला हे तुमच्या लक्षात आलं असेल. पहिली ते दहावी पर्यंत शिक्षण अर्जित करणाऱ्या वर्गाला सुद्धा हा महिना इतकाच विशेष आहे. तुमच्या अभ्यासामध्ये तेजी आणि प्रगती झालेली दिसून येणार आहे. राशीपत्रिकेतील पंचमावरून आपण संतती सौख्य पाहतो. संतती योग पाहताना मात्र दाम्पत्यांची पत्रिका हाताळणं आवश्यक पडतं, पण संतती सौख्य मात्र तुमच्या राशीपत्रिकेनुसार समजून घेता येतं आणि त्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे.
राशीपत्रिकेतील पंचमावरून आपण प्रणयाचे योग सुद्धा पाहतो. प्रणयाचे शुभ संकेत या महिन्यात आहेत. तुमच्या जोडीदाराला तुम्ही समजून घेणार आहात. तुमच्या नात्यामध्ये काही दुरावा किंवा काही अंशी मतभेद असतील तर ते सुद्धा संपुष्टात आणू शकणार आहात. आपण आरोग्य पाहत असतो. षष्ठ स्थानाचे अधिपती मंगळदेव होता, जे पंचमातनं गोचर करतायत. भावभावेश नियमाप्रमाणे कुठलाही ग्रह आपल्या स्वतःच्या राशीपासून बाराव्या घरात गेला की काही अंशी निगेटिव्ह फळं जास्त देतो, नकारात्मक फळं जास्त प्रमाणात देतो. त्यामुळे या ठिकाणी त्रिकोण स्थानातनं मंगळदेवांचं गोचर तुम्हाला नकारात्मक फळांची तीव्रता कमी करू शकेल, कारण रवी बुधाचा बुधादित्य योग शुभयोग होतोय आणि त्यासोबतच मंगळदेव आहेत, त्यामुळे तुम्हाला अशुभ फळे कमी मिळतील, आरोग्याच्या तक्रारी कमी होतील, सर्दी, पडसे, कफ, वाताचे विकार या महिन्यात नक्कीच दिसून येतील, पण मोठ्या प्रमाणातील तब्येतीच्या कुयोग नाहीयेत. राशीपत्रिकेतील सप्तम स्थानावरून आपण जोडीदाराचं सुख पाहतो. या महिन्यात जोडीदाराचं सुख भरभरून मिळणार आहे, त्यांची साथ सोबत मिळेल. तुमच्या अडचणीतनं मार्ग काढून देण्यासाठी तुमचा जोडीदार तुम्हाला नक्की साथ देऊ शकेल. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. राशीपत्रिकेतील सप्तम स्थानाचे अधिपती गुरुदेव होतात, जे उच्चितन गोचर करतायत, त्यामुळे पार्टनरशिप मधील व्यवसाय सुद्धा तेजीत आणून देतील. पत्रिकेतील नवव्या घरावरून आपण भाग्योदय आणि शुभ संकेत पाहतो. या सर्व दृष्टीने सुद्धा हा महिना अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्या वर्गाला या ठिकाणी ठिकाणी असणारी राहुदेवांची स्थिती फार महत्त्वपूर्ण ठरते, कारण राहुदेव कुंभ राशीतनं जागृत अवस्थेतनं गोचर करण्यास सुरुवात केलेली आहे तीन सप्टेंबर पासून आणि पुढील सोळा महिन्यांसाठी ते गोचर करतायत. यावरती एक विशिष्ट महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, आपल्या चॅनलवरती आहे, नक्की जाऊन तुम्ही संप-, त्या तोही पाहू शकता आणि त्यामध्ये दिलेल्या उपासना सुरू करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला आध्यात्मिक उपासनेमध्ये मन रमवतात, ध्यान धारणा यामध्ये सुद्धा तुमचं मन रमतं. राशीपत्रिकेतील दशम स्थानावरनं आपण व्यवसायाचे योग पाहतो. व्यावसायिक वर्गाला सांगू इच्छिते, या ठिकाणी मीन रास येते, शनिदेव त्याच ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्हाला व्यापार वाढवण्यासाठी शनिदेवांची कृपा प्राप्त होणार आहे. शनिदेव तुम्हाला साडेसाती देत नाहीयेत, पण दशमातनं शनिदेवांचं वक्री अवस्थेतील गोचर आहे, ते तुम्हाला नक्कीच व्यापारामध्ये नवीन बदल परिवर्तन घडवून देतील. तुमचा कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय असेल, तुम्ही जज म्हणून काम करता, गव्हर्नमेंट खात्यामध्ये तुम्ही नोकरीस आहात, सफाई कर्मचारी वर्ग तुम्ही आहात, तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते शनी महाराजांची विशेष चांगली फळे तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. तुमच्या जीवनामध्ये एक बदल परिवर्तन घडू शकतं. म्हणून शनिदेवांची उपासना आपण व्हिडिओच्या शेवटी समजून घेणार आहोत, ती तुम्ही करा, नक्कीच तुमचा व्यापार तेजीत आलेला दिसून येईल. प्रगतीच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी मेष रास येते. मंगळदेव हे पंचमातनं गोचर करतायत, सप्तम दृष्टीने लाभाला पाहतायत, त्यामुळे या संपूर्ण महिनाभरामध्ये तुमच्या उद्योग व्यवसायातनं, नोकरीतनं तुम्हाला लाभाचे शुभ संकेत येतील आणि तो लाभ तुम्हाला प्राप्त झाल्यामुळे तुम्ही आनंदित होणार आहात.
खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर शुक्रदेवांच्यामुळे तुम्हाला थोडाफार प्रमाणात या महिन्यात स्वतःसाठी काही खरेदी करावं किंवा कुटुंबातील जबाबदाऱ्या सांभाळताना काही खर्च वाढतील अशा पद्धतीने योग आहेत. परदेशात राहणाऱ्या वर्गाला सांगू इच्छिते पी आरचं काम तुमचं मार्गी लागू शकतं, त्यासाठी मात्र अतिशय शुभ संकेत आहेत. एम एन सी कंपनीमध्ये जॉबसाठी ट्राय करायचा आहे, नक्की करा. या महिन्यातील चौदा ते अठरा ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्हाला त्या कामामध्ये गती मिळणारी स्थिती उत्पन्न होत आहे. संपूर्ण महिनाभर तुम्हाला शनी महाराजांची उपासना सुद्धा लागू पडणार आहे, म्हणून मारुती स्तोत्र किंवा शनी स्तोत्र सुद्धा तुम्हाला रोजच्या जीवनामध्ये एक वेळेस म्हणण्यास. तर आज आपण समजून घेतलं मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. जय जय स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.